Snow Music Studio. Snow Music Studio.
लाडकी बहीणसाठी तहसील कार्यालयात जायची गरज नाही. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करण्याची मुदत. महाराष्ट्रात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जोरदार चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये देणार आहे. या योजनेसाठी पात्र महिलांना कागदपत्रांच्या काही अटी ठेवण्यात आल्या होत्या. पण कागदपत्रे बनवण्यासाठी तहसील कार्यालयांवरील गर्दी पाहता राज्य सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. राज्य सरकारने लाभार्थी महिलांसाठी कागदपत्रांमध्ये शिथिलता दिली आहे. ज्या महिलांकडे अधिवास प्रमाणपत्र नाही त्या महिलेकडे पंधरा वर्षांपूर्वीचं रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला यापैकी एक व उत्पन्न दाखल्याऐवजी पिवळे किंवा केशरी राशन कार्ड ही कागदपत्र राहिले तरी त्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तसेच या योजनेसाठी राज्य सरकारने पंधरा जुलै ही अर्ज करण्याची शेवटची तारीख दिली होती. पण राज्य सरकारने ही मुदत दोन महिन्यांनी वाढविली असून याचाच अर्थ आता राज्यातील महिला या योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज करू शकणार आहेत. राज्य सरकारने केलेल्या या घोषणेमुळे आता महिलांना तहसील कार्यालयात जायची गरज नाही हे स्पष्ट झालं आहे. आमच्या पुढील अपडेटसाठी पाहत रहा seven T V news Yavatmal.